नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो annadatashetkarimitra या यूट्यूब चॅनलमध्ये. मी दीपक जाधव. तर मित्रांनो, हा आहे कुंभा बैल बाजार. हा तालुका मारेगाव येथील अ, जिल्हा यवतमाळ मधून आपल्या आपल्याकडे खास करून अ, व्हॉट्सअपद्वारे हर्षल भाऊ ताजने यांनी पाठवलेला आहे. तर अ, त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण हा आपल्या चॅनलवर टाकत आहोत. तर आपण पाहू शकता, अतिशय चांगल्या अशा बैलजोड्या आपण या बैल बाजारामध्ये पाहू शकतो. आणि मित्रांनो, या बैल बाजाराची खासियत म्हणजे इथे पण खूप छान बैलजोड्या गावरानी जातीच्या अ, बैलजोड्या आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता अतिशय छान असा बैल बाजार, कुंभा बैल बाजार. आणि हर्षल भाऊचे मनापासून आभार मानतो. हर्षल भाऊंनी आपल्याला व्हॉट्सअपद्वारे हा व्हिडिओ पाठवलेला आहे बैल बाजाराचा. त्यांचे परत एकदा आभार मानतो.
लाईव्ह घेतला ना. मग व्हॉट्सअपवर टाकून दे, खाच नाही तेवढे जेवढे आहे तेवढे. एक काम कर.